त्यांनी फार मोठं व्हावं. Long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे. This is not political. कधीतरी आयुष्यात
नाही नाही
जे असेल आजपर्यंत करत आलं ते करणार.
नाही हो.
राजकारण बाजूला ठेवत दोन प्रतिष्ठित भावांचं मनोमिलन. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजेंनी त्यांचे बंधू आमदार शिवेंद्रसिंह राजे यांचे मोठ्या मनानं केलं वाढदिवस अभिष्ट चिंतन. सातारावासियांसाठी हा एक अविस्मरणीय क्षण होता. सातारच्या राजघराण्यातील आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मोठे बंधू खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांनी थेट सुरुची निवासस्थानी जाऊन त्यांनी आमदार बंधू छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना शुभेच्छा दिल्या. एका अर्थाने जल मंदिरचं सुरुचीच्या भेटीला आल्याची जनभावना होती. पाहुयात बातमी.
झाले आता 50 51 झालं, आता बॉयचं कुठं काय?
मला तिथे की फोटो फोटो या ना. या ना.
SSC.
Maharaj, एक जप्पी.
हे झाली, मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईल. Thank you.
आशीर्वाद काय ना?
सांगितले ते केक देणार आहेत, पळवून येणार.
काय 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 काय?
सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणून.
शुभेच्छा एवढंच देईन. त्यांनी फार मोठं व्हावं. Long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे. This is not political. कधीतरी आयुष्यात
नाही नाही
जे असेल आजपर्यंत करत आलं ते करणार.
नाही हो. नाही हो.
आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. पण जे जे म्हणून काय करावं लागणार, लहानपणाचे फोटो जर बघितले, त्यांच्या पायात मी मार खाल्ला.
ते आता
असू दे.
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांग, काय माझ्याकडनं चुकलं असेल अनावधानाने,
सॉरी.
मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल, जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं.
मोबाईल खाली.
कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
संदीप, संदीप. संदीप, एवढं पण तोंडापाशी
आज is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको. कधीतरी आपण बसू म्हणून बसू त्या गोष्टी.
सर्टिफिकेट घेऊन
एक डायलॉग.
हा?
डायलॉग एक बाबाचा.
बाबांचे फोटो बघितले सगळे, इथे सगळे, म्हणलं बस. फक्त एकच चुकलं होतं म्हणलं. सगळे असे म्हणलं, थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ती हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर लावतो.
बाबा, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही काय सांगा?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात. आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात, त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहित नाही, कारण मी छोटाच आहे, मी आपलं सातारा सातारा जावळी, सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही.
माझं काय चाललं छोटा नाही. मोठे माझ्या
तर लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today, till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
Thank you.
ते जरा ते लुक मिळाली पाहिजे.
चला.